नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार पाचशे ते चार हजार चारशे, सरासरी तीन हजार. मुंबई तीन हजार सहाशे ते चार हजार पाचशे, सरासरी चार हजार पन्नास. सातारा तीन हजार ते चार हजार आठशे, सरासरी तीन हजार नऊशे. नागपूर तीन हजार आठशे ते पाच हजार, सरासरी चार हजार सातशे. सांगली दोन हजार ते चार हजार, सरासरी तीन हजार. लासलगाव तीन हजार एकशे बत्तीस ते चार हजार दोनशे एकाहत्तर, सरासरी तीन हजार आठशे पन्नास. पिंपळगाव बसवंत एक हजार आठशे ते चार हजार आठशे नव्याण्णव, सरासरी चार हजार शंभर रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.